नमस्कार मंडळी, छान अशी नवीन दिवसाची आणखीन एक नवीन सुरुवात करू. हो ना जीविका? आज कोण कोण आहेत कडे व्हिडिओची सुरुवात करायला?
जीना, माझं नाव विधान आहे.
ए, तुझं नाव सांग ना. तुझं नाव आणि तुझं नाव ग सांग ना ग.
मानसी आहे.
चला चला, जायचंय आता आपण जाऊ दुकानला. कुठे जायचंय ग चिमी? नाही, चला चला.
मानसी, समजलं का आपल्याला काय काय घेणार
मग हे किती हसायला बघा की हो का.
आहे? कोणाला सांगायचं नाही, आपलं सिक्रेट आहे.
सिक्रेट काय घेणार आहोत सांगा बरं मला एकदा सांगा, काय घ्यायचे दुकानात?
नाही नाही. चिप्स.
बापरे, चिप्स कुणा कुणाला घ्यायचे तर?
मला आणि मानसीला.
हो का?
मी आणि मा- आई.
जीविका, कुठं जायचंय? इकडं जायचंय का इकडं ग बाई? इकडं जायचंय कुठं?
चला इकडून जाऊ आपल्या.
बरं चला, इथं आहे ना पायलट दुकान आपलं सरळ.
चल इकडे.
नाही, फेस वॉश भेटते का नाही? एच पी एच पी मध्ये जाऊ.
हा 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 हो चला.
तिला घेऊ का मी?
केव्हा केव्हा घेते तिथपर्यंत. चला. मा मम्मा खाली आणत नाही तुला? अजिबात नाही आणत तुला? काय काय दिसायले नवीन बाहेर? कोण कोण दिसायले तर? ते दोघं गेले पळून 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 गेले ते दोघं. तुला जायचंय? हे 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 दोन हे आजच्या
माय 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 पड.
ड्रिल मशीन आहे मानसी त्याच्यात.
दमन तुम्ही बसून तुम्ही तुम्ही खेळा.
ओके ओके, हिची बेजारी, हिची बेजारी. जीविका किती बेजार व्हायलीस ग? तुला खेळायला घेणं झालेत, घेत नाहीत खेळायला. घ्यायला सांगू आपण तिला, घेऊन खेळा रे चला,
का? अरे कोण नको
हे असं भोव कर तिला, हळूच कर.
नाहीतर दचकून जायची नाही का?
नाही नाही, टच कर. असं असं कर, हे बघ, असं कर.
घाबरते दोघं दोघं.
एकदा तू, एकदा.
वहिनी तिला काही सुधरच ना झालंय काय का? मा गरीब बिचारी ग. चिमू चिमू
ती लई तिला चांगलं वाटलं तर ती हसते, नाही तेवढी हसते.
ती मूड असल्यावर खूप खेळते ती.
हा. हा.
तसं नाही, तसं नाही.
नाही तिचं डोकं फोडून.
तुझ्या इतकी टणक नाही ग ती, लय नाजूक आहे ग.
माय
बाय.
शेक हँड दे, शेक हँड दे.
माग होट काढायला बाय.
असं कर, फक्त असं कर, शेक हँड.
हा
टाटा कसं करते पिल्लू? विठ्ठल विठ्ठल कसं करते?
हा, टाटा करून दाखवा ग जीविका.
विठाला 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 विठाला
हे का ह्याचा सेकंड, हे का हे.
हे पा, हे पा.
विठाला विठाला. चिवताई चिवताई चुचू ये.
वहिनी एकदा विठाला विठाला. हा
हा विठाला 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 करा बरं मैं.
कर कर.
विठ्ठल विठाला
तिकडे औरंगाबादच्या बाबाला व्हिडिओ पाठवून देऊ आपण. आई बाबा बघतेत मस्त व्हिडिओ जीविकाचा है ना.
कर विठ्ठल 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 कर.
एकदा काय करा, दोन ठेके द्या तोंड धरून.
ए नका, ती मारील पडेल बरं.
नका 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 नका.
मारामारी
थांबा.
हॅलो, तू कस काय चाललीस आता?
गेले गेले दोन्ही पण, दोघं पण गेले.
नाही, आम्ही रात्री येतो, आम्ही येत आम्ही येतो आता बघ ना.
हा ये, टाटा कर.
टाटा.
आम्ही आम्ही मोका.
विगू ये इकडे, इकडे इकडे. वा खाली केस पकडू दे तिला.
मानसीचे जास्त आहेत केस.
डायरेक्ट वर येऊ नको बरं, तिला लागेल. हा ये मानसी.
मानसी तुझे दे, तुझे दे, त्याची कटिंग केलेली. मानसीचे लुचून.
ओढ ओढ.
तिला कसली मजा यायला की सोडायला.
सगळी स्टाईल मोडली.
ये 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 ये.
कुणाचे केस वाटते बघ. माझ्या केस.
कोणते आवडायलेत माय, दादाचे का दीदीचे? जीविका ए दादा दादा म्हण बर माय. हा तिला दादा म्हणा शिकवा.
दादा
हा
दादा.
विधानसभेत आल्यावर वाढलं बघ, दोन दोन चार दिवसात पळ.
हम्म आय सावकाश
दमाना दमाना बाळा, सावकाश.
लेकर. ये ये वर ये, ओ ये ये ये
तिथे माझ्या
म्याव असं म्हणते.
ये वर येणार आहेस का? हो.
विठ्ठल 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 विठ्ठल. बाबा लय खुश होतील का विठ्ठल विठ्ठल गेल्यावर.
<laughs> भजन बाबाच्या आवडीचं आहे की एकदम असं.
हा विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणा.
आहा.
हा जीविका परत एकदा, परत एकदा.
विठ्ठल विठ्ठल थांबा जरा मला.
हा
विठ्ठल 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 ह विठ्ठल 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 विठ्ठल.
हा करून दाखव बाळा एकदा. हा
विठ्ठल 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 विठ्ठल
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चेंज नका करू.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कन्फ्युजन झालं.
तिला तिचा अर्धा अर्धा मूड आहे, अर्धा खेळायचा.
<laughs> भक्तीला आवाज दे की. भक्ती
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल म्हणल्यावरच करते, दुसरं म्हणल्यावर नाही करत.
खेळ
टाटा टाटा टाटा.
एक उडी. हा जीविका आणखीन एक उडी. हा एक उडी आणखीन. हा उठलं. सस हा एकदम सस तुमची नात सशासारखीच अशी.
झोक्याला टाका ना आता, असं मागून पडतीये मागून.
या म्हणाल्या तुम्हाला
हो.
मामी
मीच जाणार आहे आज.
असं का?
जाते काय माहिती, मलाच माहित नाही.
आंबे खाय.
त्यांचे आंबे उतरलेत काल. आपले परवा. कोणी कोणाला बोलावं.
आंबे झाले ते.
आंबे आंबे खायचे का जीविका आंबे? मावशी किती पिवळे पिवळे मस्त आंबे झाले तो.
अवतार
का बरं?
याच्यामध्ये एडिट करू करू एडिट करू करू.
हा एकदा आंबा खावाला तर लयच भारी दिसायला, लयच भारी नाही.
नाही नाही.
आता हे आता तू हे
नाही हे
वहिनी खुर्चीवर बसता.
व्हिडिओ मध्येच हारलेले. वन टू थ्री स्टार्ट. हा
मला ताकद आहे याच्यामध्ये.
हो, मी तेच मला तिथं त्याची ती ताकदच लय निघते तिथंच. मला बाकी कोणती कळली नाही, पण ह्याच्यात लय ताकद लावते.
ह्याच्यात ताकद आहे वा.
ताकद ती तिथं लय आहे त्याची. मला वाटलं नव्हतं. पाटील सरसन कधी खेळत होतास का? मग कोण हरलं?
आता आठवण झाली पण.
हा.
पाटील सरला बोलून घ्या एकदा एकदा.
ताकद आहे त्याच्यामध्ये, ताकद आहे म्हणून.
क्रीम बिस्किट आवडते का?
म्हणू माझ्याकडून मानसीला बिस्किट, क्रीम आणि कुरकुऱ्याचे पुढे आण आवडीनं, काय तिला जे आवडते ते.
क्रीम बिस्किट आणा मग.
हो
आपल्याला बी खायला तर दोन चार आणू ना की.
हा, आण पाच पन्नास रुपयाचं चांगले
आपल्याला इतकं करायला घेऊ आपण.
सगळं सगळं
आवडतं रे.
आओ रिधानला पण आणा.
आणि ते क्रीमचे क्रीमचं हे असतं रे एक, अं, काय म्हणतात त्याला ते
नको. खाता येते
जिम जिम जॅम.
ओरिओ. मग तिथं असलं तर बघ.
आणा म्हणा तुमच्या आवडीचे जे माणसं खाते ते.
मग मग क्रीमचं ते ओरिओ म्हणून चिप्सचा पुडा असते, क्रीमचा असते, दहा रुपयाला एक चिप्सचा.
त्यांनी कुठेचे घेऊन येते दोन्ही.
बिस्किटचा.
हा, मग तसले दोन आण का तीन, दोन आण. आणि अजून दुसरं काही तुला?
म्हणजे आपल्याला उगाच चला खरं.
मग ओरिओचे
नाही, बिस्किट नाही, ते कुरकुरे वगैरे.
मग नाही नाही नाही, बिस्किट नाही रे, चिप्सचे पुडे.
बिस्किट असतात. चिप्स आताच खाल्ले नको मग. आणायलेत ना आणायलेत.
अरे मग ते हे म्हणणार असतो ऑनियन वाले.
हा, मग तेच म्हणून क्रीम म्हणजे काय असतंय, क्रीमची चिप्स असते, त्यामध्ये काहीतरी त्याने बटर
ऑनियन ऑनियन
Cream and onion.
लावलं, Cream and onion म्हणून चिप्सचे पुडे आहेत का तिथं? बरं, बाकी जे भेटल ना भेटल, अं, मग हिला जे आवडते ते आण.
आम्हाला टोमॅटो वाले.
हं? मानसीला जे
थोडं
नाही नाही, शिट्ट्या मारत असतो लहानपणी.
पप्पा कोणाच्या?
कुकरच्या.
तोंडातून घे ना.
आणखीन एकदा.
आले.
मनोज भाऊ काय रात्री किराणा भरून पडल.
आले.
लय बघून आणते अशी बारीक बारीक वस्तू. त्याच्यात किडे तर नसतील की किती.
कसं आहे, भूक लागायला.
पण लई झालं.
<laughs> तुम्ही करा सुरू तोपर्यंत.
आता आठ वाजले चक.
थंड पाणी आहे का थंड?
आहे फ्रीज मध्ये, घ्या.
रॅक पडायचा माझ्या अंगावर.
नाही
केक ती मम्मी नाही तुझी, ती मम्मी नाही तुझी.
हे कसं जीविका, जीविका हाय हाय जीविका हाय टाटा या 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 या. कसं ग बाई, या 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 या. बिचारी. किती वेळ लागेल म्हणले तरी अंदाज?
आला इथं दारात आहे, उतरला गाडीवर.
हलवा की भाजी, मग थोडा व्हिडिओ तर घेऊ द्या.
वजन कमी करावं लागतं ज्ञानेश्वरचं. चांगलं झालं.
काय करावं नाही काय नाही, काही खाईना झालं तर काही बी खावा वाटायला असं दुपारचं बसून.
बापरे, मग त्याला कंट्रोल करावं लागतं. आम्ही तर खूप लय कंट्रोल केलं.
वजन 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 कसं करायचं कमी सांगा सोयाबीनची भाजी खाल्यावर.
ते कमी करून आले तर मजा करण्यासाठी दहा दिवस.
होय हो. नाही त्याला आपण चांगलं खाऊ घालून पाठवत की बरोबर
दोन दिवसातच व्हायला. आता तर नसतंय, आता फिरत राहायचं उगाच गर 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 गर.
होतोय. तुम्ही तुमच्या आकावर गेला काय की जरा बसून राहतच नाही. टुन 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 टुन.
आमची अक्का तर की नाही,
हा
अक्का तर लई स्लिम होती. आई म्हणली एवढ्या चकऱ्या करताय तरी कसं दम झालं. आता नको खाऊ, बाकी हे माहिती तुलाच नाही.
आमच्या दोघांना.
आता नको. हं?
इथून या की तुमचा पण व्हिडिओ घेते सोयाबीनची भाजी करताना.
मला सर चटपट घ्या. Team work is very important.
हा का तर तिथंच तिकडच तिकडच चमच्याच्या पाशी.
काय होईल, कोणतंही काम करताना टीम वर्क खूप खूप महत्वाचं आहे.
हा Team work.
एकानं फोडणी मारायची, एकानं कांदे बिंदे कापून द्यायचे.
हा एकानं फोडून द्यायचं असं. कागणे सरचा राहिला की कांदे कट केलेला व्हिडिओ.
अरे अरे
डबल कांदे कट करायला. थांबा आता भाजीसोबत खाला.
आता नको. मग हे ठेवून दे.
तुमचे चेहरे ना आहेत की मध्ये
चेहरे नका.
येऊ द्या ना जरा, कसं विचार करून भाजी करायला थोडीशी बघू द्या.
असं का?
हा लाल दोन्ही सेमच आहे.
ते लाल आहे का तिखट दोन्ही सारखंच आहे का?
माय तू फोडून खाल्लास.
किती तिखट आहे?
अरे जेवण रे.
तेवढं असं लय नाही पण नॉर्मली.
बरं खावा जावा आता खावा.
सगळे तसलेच आहेत.
काळा मसाला काही द्यायचा का थोडासा?
ना नको नको.
आईचा मसाला पाहिजे.
जिरा बाहेर राहते का तुझे?
काही आणलं माय आवडीचं आणलं का पप्पाना? आवडते का नाही ते? काय खालीस? एकच आणलंय पुडा.
तेच खाऊन मोठी झाली मी.
हं, अजून
<laughs> हो.
किती झाले म्हणून तिथे
पन्नास आणले.
दे.
माझी पर्स आहे मशीनवर.
भक्ती काय पाहिजे का?
चमचा भात घ्यायला.
भात घ्यायला का? इथं आहे ना, हे समोरचं घे. हे हे हा.
कोथिंबीर टाकली, कढीपत्ता झाला.
हम्म.
ज्ञानेश्वरी ठेवून दे.
अहो खावा ना, अ, खा ना, संपू द्या.
संपत्ती बस झाले.
किती खा संपणार आहे, संपून संपून.
म्हणून चिल्लर आहे का?
थांबा, असेल मी काढून देते, आहे चिल्लर.
मध्ये आहेत मला वाटतं.
आणा, मी थांबा इकडं ना.
स्वादिष्ट भोजन.
रस्त्याने बी ते क्रीमचं भेटायच नाही.
मीठ हे आहे का?
हा इथं आहे मीठ.
करायचं नाही का?
अहो कागणे सर तुम्हीच राहिला हो भाजीत याचे. तुम्ही काय करा, एक कांदा चिरा आपल्याला असंही भाजीला पाहिजेच की ह्याच्यासोबत खायचा.
पाहिजे.
<laughs> मी सांगते.
माझा ना असा लांब लांब चिरून.
हा लांब लांब चिरा तिथं बसून
हा दे.
तेव्हा चिरताना काढायला.
कसं आहे व्हिडिओ स्टेटसला ठेवून द्या.
हे हे कचरा नको हा
दे.
हे आमची वर्किंग म्हणून घरी मॅडम कामाला होतात अशा.
साईडला.
<laughs> इथंच कांदे आहेत हो जरा मोठे.
ते दे दे कांदा दे.
कोणता? हा मोठा दे.
हे घे, मोठा घ्या जरा.
सकाळी भाकरी करताना.
हे अशी नाही कसं असतं किचन आहे ते.
ते काय सरकारला माहित.
आई काही नाही वहिनी, बरेच लोक स्वयंपाक करते तर.
नाही तसं नाही.
हा <laughs> काही होईना बॅकग्राऊंडचा विचार नाही करायचा आपला, असं तेवढं हाय लेवलचे व्हिडिओ नाही तर.
हा तिला राईट ते काही गोष्टी क्लिअर झाल्या तिला त्या व्हिडिओ मधून, त्याच्यामुळे ते तेवढा ताण घेणं झालं.
हा ते बरोबर.
आणि बघ हा
बात सही आहे. त्याच्यामुळे ते म्हणलं का नाही ते मला तर इतके दिवस आपल्या
मग कॉमेडी म्हणून टाकी इथे हो काय ह्यांच्या बायका बसून ह्याच्या नवरे सगळे काम करत होते.
आता ते वॉइस ओव्हर करते की मला जे जे करायचंय ते.
वाईस ते राईट.
आम्हाला घे असं.
आणि पुन्हा जेवताना एक
काय व्हिडिओ
इस इस बात का तो किसी ने ये ही नहीं किया था. आज एक वीडियो, उद्या एक व्हिडिओ.
जेवायचं ना आपण आपण ताट इथं आणून धुवायचे आहे का नाही?
हा धुवायचे नाही, उचलून ठेवायचं.
तुझे व्हिडिओ व्हिडिओ म्हणण्यामध्ये पुऱ्या सुट्ट्यामध्ये काम व्हिडिओ मध्ये हेच चाललंय, व्हिडिओ मध्ये हेच चाललंय.
पण मावशीला हे लय आवडेल बघा.
हम्म.
माय असं फिरण्यापेक्षा बरं आहे की बाळा.
तुझे व्हिडिओ धरून दुसऱ्याच्या घरी भांडण.
आमचा FamilyVlog होता. जर आवडला तुम्हाला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि जर आवडत असतील तर कमेंट करून सांगा. आम्ही असेच नवनवीन आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.